मी सागर ढवळे तहसीलदार आवाहन करतो की आजच आपण आपल्या जवळच्या महाई सेवा केंद्र आपले सरकार संग्राम ऑपरेटर किंवा ग्रामपंचायत मध्ये जाऊन एक्सॅग योजनेमध्ये आपला सहभाग नोंदवावा आणि आपला फार्मर आय डी काढून घ्यावा यामध्ये आपल्याला पीएम किसानचा लाभ मिळेल त्यानंतर पीक विमा योजनेसाठी आपल्याला फार्मर आय डी महत्वाचं आहे त्यानंतर आपले इथे अजून ई पीक पाहणी सुद्धा चालू आहे तर सर्व शेतकऱ्यांनी आपली ई पीक पाहणी संपूर्ण वर्षाची तत्काळ सातभारायला नोंद करून घ्यावी त्यानंतर आपल्या तालुक्यामध्ये पुरवठा विभागामार्फत सर्व रेशन मिळणाऱ्या लाभार्थ्यांची ए केवायसी सुरू आहे तर आजच आपण आपले आधार कार्ड घेऊन आपल्या जवळच्या रेशन धान्य दुकानामध्ये जाऊन आपले ई के वाय सी पूर्ण करून घ्यायची आहे त्यानंतर आपल्या तालुक्यामध्ये जातीच्या दाखल्यांचे वितरणाचे कॅम्प चालू आहेत यामध्ये प्रामुख्याने मांग दारुडी रामोशी त्यानंतर नंदीवाले वडर इत्यादी तसेच या सोडून अन्य जाती या दाखल्या हे दाखले आपण विदिन एका दिवसात आपण वितरित करत आहोत तर हो। सर्वांनी या सर्व दाखले वितरण कॅम्प मध्ये आपला सहभाग नोंदवावा धन्यवाद एच एम घाटमाता न